बर बर, होणारी बायको आहे आपली, बस होणारी बायको वहिनी आहे तुमची.
मैत्रीण आता नाही जायचं.
चिवचन माझी जरा किरकिर झाली, भांडणं झाले. आता क्लच दाब, तिकडे क्लच दाब आणि मागचा गेअर टाकायचा.
हा.
सो हे गाईज, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, ती गोष्ट बघा पहिली. तर गाईज, ही आपली बाईक स्प्लेंडर आपण घेतली नवीन आणि आजच म्हणजे कालच सकाळ रात्री पहिलाच दिवस हे नंबर प्लेट आलेला. नंबर प्लेटच्या आधी फिरवायची नव्हती आपल्याला गाडी. कालच आहे बघा, इंडिकेटर तुटला गाडीचा. तर गाईज, आज नंबर प्लेट आली तर म्हणून देवाला गाडी दाखवून आणायचीच होती, म्हणून आज चाललो आपण देवाला. सोबत मी येईन, माझ्यासोबत एक माझी मैत्रीण पण आहे. तुम्ही एंडपर्यंत कंटिन्यू राहा, खूप मजा येईल ब्लॉगमध्ये. आणि कोणत्या देवाला चाललं ते तुम्हाला पुढे समजेल.
तुला डायरेक्ट आन्सर.
तर गाईज, आता आपण आपल्या मैत्रिणीला घेतलेलं आहे. मैत्रिणी
नाही, बंद करून बंद.
बरं बरं, होणारी बायको आहे आपली, बस होणारी बायको वहिनी आहे तुमची.
मैत्रीण आता नाही जायचं.
रेस वन गो, रेस वन. गाईज, आता चहा प्यायला थांबलो होतो, सोबत कोणच नाही कारण चिवचन माझी जरा किरकिर झाली, भांडणं झाले. एकटाच चहा पितोय, बोलणं पण झाले, बाहेर थांबली थांबली अशीच. इकडे बघे, आपले भांडणं झाले.
गाडी.
तर गाईज, गाडी बघा कोण घेते. चिव गाडी चालवते, मी माग बसलोय. पर्स बघा कसे लटकवलोय. हा जाऊ जाऊ, कडे करून घे, कडे करून घे. काय नाही घ्यायचं ते याला गाडी एवढी पण कडे नव्हती घ्यायची का. आता क्लच दाब, तिकडे क्लच दाब आणि मागचा गेअर टाकायचा.
हा.
हा जाऊ दे आता. कसं आहे गायचं येते की नाही गाडी? केसाची तोंडाची वाट लागते. कडे कडे नको घेऊ जास्त तिकडच्या बाजूला.
मी घेते, तू गप्प बस ना.
काय बोलले?
गप्प बस.
आम्ही सगळं बसू. अशी पोरगी पाहिजे, स्वतः गाडी चालवणार आणि आपल्याला मागं बसवणार. फक्त चालू आली पाहिजे, नाही तर. <laughs> इकडे इकडे निघती का नाही? जाऊ दे, ये ये. अरे राहू दे.
डुक्कर पळत आलं. धर हे फोन धर, मी काढतो, तुझा हात नाही पोचणार.
तू काढणार आहेस? हे चावी कुठे टाकतोय? ओ काकू, हा का? ओ काकू, ओ मी ती बाईने बघितले भाई.
अरे काय नाही होत, इकडे इकडे
बघा यो चिंच चोर आहे, चिंच चोर. ओ काकू, हे बघा तुमची चिंच चोरायला लागलाय. झालं
बस काय. तर काय झालं आता चिंच घेऊन दिले तवा कुठं चांगला मूड झालाय मॅडमचा.
असं झालं.
काय आपण जेजुरीला पोहोचलेलो आहे, गाडी पार्किंग केली, गडावर जाऊ आता आपण. लावायचे गजरे. हा इकडं नाही येणार लय. कोणता भंगा फिल्टर लावलाय ते फिल्टर चेंज कर.
हा ब्लॉग काढतोय मुलगा, मुलगा ब्लॉग काढतोय.
किती जण आलेत? किती जण आलेत?
हा का, आम्ही जेजुरीला आले. जेजुरी सांग.
हा ब्लॉगर.
हा ब्लॉग काढतोय, ते मला नाही समजत काही.
भंडारा घ्यायचा आहे, भंडारा.
ओ बाबू बाबू भंडारा.
दाखव तिकडे, काय दाखवते? दोन दोन ब्लॉगर आहे, दोन दोन. ए चिवडे, अरे इकडे मंदिर, मंदिर कुठे चालली कुठं?
सगळे गेले तर 50
कर ना पेमेंट, तुझ्यापाशी फोन आहे ना,
कर ना, पकड फोन.
पेमेंट करता येत नाही अजून.
ते पण आपल्याला काय पैसे
इथं 100 रुपये गेले.
कशाला पैसे
आज कमाएंगे तो कल बैठ के खाएंगे ना. बस झाला. जिथं जाईन तिथं नुसते पैसे मागतात. 20 रुपये टाका, 10 रुपये टाका. हो नको दादा,
करून घ्यायला काय होतंय?
ऑनलाईन पण ठेवलंय. देवाची दक्षिण दक्षिणा इथंच लावून टाक. पण त्यांनी बांधले थार बघ.
रावण बांधायचं पकड, हे पकड.
अरे मी व्हिडिओ काढू का हे करू रे बघ.
काय घ्यायचं चाललंय माहितीये का? बार्बी सेट खेळायसाठी स्वतःला.
काय घेऊ?
हे डॉल घ्यायचे का? 100 रुपये देतात बघ डॉल. क्यूट आहे पण तुझ्यापेक्षा नाही.
मम्मी कुठून घेतलं?
इसमें भी इसलिए ना.
हा, ये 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 वाटच नको.
ये आहे 50.
हे
गाईज, हे मला घ्यायचं,
बरोबर.
काम करा का?
बराबर आहे.
मला हे घेतले ट्रिमर.
हे पकड, हे दाखव. बस ना मग.
तर गाईज, मनासारखं आपलं दर्शन झालेलं आहे. घरच्यांसाठी आपण प्रसाद वगैरे घेतलाय. तर सगळं दर्शन वगैरे करून आता आपण घरी जाऊया. जायचे का नाही?
नाही.
नाही जायचे घरी. पैंजण दाखवत होतं, पैंजण
नाही. काय पाहिजे?
बंजारा. चला काय, आता आपण घरी जाऊ. खूप फिरलो सकाळपासून, काही खाल्लं पण नाही. रस्त्यात कुठे तर खायला थांबू आपण.
मला नाही काय खायचंय.
गाईज, नाश्ता करून घेतला आपण. पेमेंट करते सगळे पेमेंट ह्याच्याकडून करून घेतलं आपण. सो हे गाईज, आता मी घरी आलेलो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय.
बाय.